सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून लोकांची झोप उडालेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रस्त्यावर विना कपड्याचे फिरणाऱ्या या महिलेनं खळबळ उडवून दिलेली आहे. व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यामध्ये ही महिला घराबाहेर जाऊन त्यांचा दरवाजा ठोठावताना दिसत आहे. ही महिला कुठून आली, कुठून गेली याबाबत कोणालाच काही माहीत नाही. मात्र आता लोकांमध्ये याची दहशत आहे. रात्रीची भयान शांत, सगळे शांत झोपी गेले असतात. अशातच दारावर बेल वाजते. सगळं कसं एका भूताच्या चित्रपटाचं दृश्य वाटतं, पण ही खरी घटना आहे. परिसरातील CCTV फुटेजमध्ये एक मिस्ट्री गर्ल कैद झालेली आहे. 1 मिनिट 39 सेकंदाचा हा व्हिडिओ दिसत आहे. एक महिला विवस्त्र अवस्थेत रस्त्यावर फिरत आहे. तिचे केस मोकळे आहे. काही क्षणात ती एका दाराच्या दरवाजावर जाते आणि बेल वाजवते. कोणी दार उघडत नाही पाहून ती महिला तिथून पुढे जाते. हा सगळा प्रकार परिसरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. ही घटना आहे रामपूर जिल्ह्यातील मिलिक पोलीस स्टेशन परिसरातील. पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं की जर कोणी अशी महिला पाहिली तर सर्वात प्रथम तिला मदत करा आणि तिला कपडे घालण्यास द्या. शिवाय महिलेशी कोणत्याही प्रकारचं गैरवर्तणूक करू नका. 112 या नंबरवर पोलिसांनी त्वरित त्या महिलेची माहिती द्या. दरम्यान पोलिसासह त्या महिलेचा शोध घेत आहेत.